बघा, एक आगगाडी स्थिर वेगाने 140 मीटर लांबीचा एक फलाट, फलाट म्हणजे प्लॅटफॉर्म, 16 सेकंदात तर दुसरा फलाट 220 मीटर लांबीचा दुसरा फलाट 20 सेकंदात पार करते, तर त्या आगगाडीची लांबी किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, कोणताही प्रश्न असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. इथं पहिली दर्शवलेली माहिती, त्या आगगाडीची लांबी उदाहरणार्थ एल समजायची लेकरांनो. आता 140 मीटर लांबीचा हा प्लॅटफॉर्म पहिल्या प्रकरणामध्ये गाडी 16 सेकंदात ओलांडते, इथं भागीला 16. दुसऱ्या राशीतील म्हणजे दुसरी दर्शवलेली माहिती, आगगाडीची लांबी एल समजायची गृहीत, दुसरा प्लॅटफॉर्म 220 मीटर लांबीचा आहे आणि हा दुसरा प्लॅटफॉर्म ती आगगाडी 20 सेकंदामध्ये ओलांडते. हे काय हो, अंशस्थानी दर्शवलेलं अंतर लक्षात घ्या आणि छेदस्थानी काय आहे तर वेळ. आम्हाला अंतर भागीला हा काय आहे, वेळ आहे. लक्ष द्या, हे जर सूत्र मांडलं तर आम्हाला वेग प्राप्त होतो सर, हो द्या वेग प्राप्त, परंतु इथं आम्हाला यल प्राप्त होईल. करायचं काय तर त्रैराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करायचा. लक्षात घ्या, गणित सोडवत असताना तिरपा गुणाकार, इथं यल अधिक 140, इथं यल अधिक 220 का मांडायचं? जेव्हा प्लॅटफॉर्मला आगगाडी ओव्हरटेक करते म्हणजे ओलांडते तेव्हा ती आपल्या लांबीसह, स्वतःच्या लांबीसह ते अंतर कापत असते. लक्षात घ्या, म्हणून यल म्हणजे या आगगाडीची लांबी अधिक स्वरूपात मांडली वाघ सरनं. लेकरांनो, त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार म्हणजे काय तर या छेदाने या पदाला गुणा, लक्ष द्या, म्हणजे 20 न कंसातील यल अधिक 140 ला गुणायचं, इथं बराबर चिन्ह येईल, या 16 ने या पदाला गुणायचं म्हणजे 16 कंसामध्ये यल अधिक 220 अशा पद्धतीची मांडणी करा. आम्हाला प्राप्त होणारं उत्तर यल म्हणजे लेंथ, आगगाडीची लांबीच असेल. 20 गुणिला यल काय होते होतं 20 यल अधिक 20 गुणिला 140, 14 दोन्ही 28 करा, 28 हे 2 शून्य मांडून टाका. आता 16 गुणिला यल म्हणजे 16 यल होते अधिक 16 गुणिला 220 हा गुणाकार 3520 म्हटल्यास करून पहा.
लेकरांनो, या 20 एल कडे येताना हे 16 एल वजा स्वरूपात, 3520 कडे जाताना 2800 वजा स्वरूपात. का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल, वजा वजा असेल, अधिक गुणीला असेल, भागीला भागीला असेल, गुणीला, अंशस्थानी असेल, छेदस्थानी, छेदस्थानी असेल, अंशस्थानी मांडावी लागते. गणितीय गुणधर्म पाठ करा. आता ही वजाबाकी किती हो तर 4 एल आणि ही वजाबाकी 720 एवढी येते. हे एवढ्या पटपट तुम्हाला माहीत कसं सर? दिवसभरामध्ये लेकरांनो बरेच विद्यार्थी परीक्षार्थी प्रश्न विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्ये आटोपलेलं असते. त्या कारणामुळे ह्या सगळ्या इन्स्टंटली ऍक्शन. आता हे चार जातील भागीला नुकतंच सांगितलं त्या गणितीय गुणधर्मानुसार 18 चौक 72 होतात, उरलं 0 18वर हे 180 मीटर. हे काय हो तर त्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर आगगाडीची लांबी किती 180 मीटर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथे तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा नवनवीन दर्जेदार संभाव्य अशा प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. आंतरवेळ वेग रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.